या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय मुख्य सेविकेचे कायदे आणि योजना. या ठिकाणी महिला आणि बालविकासासंदर्भातला बाल न्याय कायदा दोन हजार पंधरा आपल्याला आज बघायचा आहे. आर टी ऍक्ट तुम्हाला मी सांगितलं, राईट टू एज्युकेशन ऍक्ट जो आहे दोन हजार नऊचा तो बघायचा आहे. बालकामगार कायदा आहे एकोणीसशे शहाऐंशीचा आणि बंद दरवाजा अभियान आहे. हे सगळे मुद्दे आपल्या सिलेबसचा भाग आहेत म्हणून मी घेतो आहे. पॉईंट टू पॉईंट आपण पुढे जातोय. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या, लगेच बॅचला जॉईन व्हा. परीक्षा कधीही डिक्लेअर होतील आणि तुम्हाला परीक्षांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे कमी वेळेमध्ये जर तुम्हाला सिलेबस कव्हर करायचा असेल, योग्य दिशेने तुम्हाला पुढे जायचं असेल तर abhyas katta ऍप्लिकेशन आहे. काही अडचण असेल शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे. बाल न्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा, बघा त्या कायद्याचं नाव काय, काळजी आणि संरक्षण, दोन हजार पंधराचा कायदा आहे, लेटेस्ट आहे. अंमलबजावणी कधी झाली? दोन हजार सोळा मध्ये, पंधरा जानेवारी दोन हजार सोळा मध्ये. राष्ट्रीय बाल गुन्हेगार कायदा असेल, बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण कायदा दोन हजारची ह्या जागा घेतोय, म्हणजे हा मुळात दोन हजार मध्ये बनवला गेलेला कायदा आहे, ज्याला बाल गुन्हेगार कायदा असंही म्हटलं गेलंय. त्याच्यामध्ये दोन हजार पंधरा मध्ये दुरुस्त्या झाल्या आणि हा नवीन स्वरूपाचा कायदा या ठिकाणी अस्तित्वात आलेला आपल्याला दिसतो आहे. सोळा ते अठरा वयोगटातील कायद्याच्या विरोधातील अल्पवयीनांना गुन्ह्यामध्ये सामील म्हणून खटला चालवण्याची परवानगी दिली गेली. अत्यंत महत्वाचं होतं. आधी काय होतं, सोळा वर्षाखालील मुलांना बाल गुन्हेगारांना फक्त शिक्षा व्हायची. मग सोळा ते अठरा हा जो दोन वर्षाचा कालावधी आहे, या कालावधीत जर त्या ठिकाणी गुन्हा केला तर काय, त्याचं उत्तर देणारा हा कायदा आहे. त्याचं उत्तर हा कायदा देतो आहे. त्याचं जर उपशीर्षक बघितलं, कथित कायद्याशी संघर्षात सापडलेली मुलं यांच्याशी संबंधित कायद्यांचं एकत्रीकरण, सुधारणा करण्यासाठी कायदा, काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या मुलांची योग्य काळजी, संरक्षण, विकास. <clears throat> बघा शब्द काय काय, काळजी, संरक्षण, विकास, उपचार, सामाजिक पुनर्एकीकरण, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गरजा पूर्ण करायच्या, मूलभूत गरजा बालकांच्या. त्या संघर्षग्रस्त बालक हा एक वेगळा शब्द आहे त्यासाठी, म्हणजे हे लहान आहे पण हे काहीतरी गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत, संघर्षग्रस्त हे बालके बालकं आहेत, त्यांच्या हितासाठी, त्यांच्या पुनर्वसनासाठी ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांद्वारे प्रकरणांचा न्यायनिवाडा असेल, विल्हेवाट लावण्यासाठी दृष्टिकोन स्वीकारणे आणि त्याच्याशी संबंधित सगळ्या बाबी ज्या आहेत ना त्या या कायद्यामध्ये अंतर्भूत आहेत. म्हणजे या कायद्याचं स्वरूप आपल्याला कळतं, या कायद्याची व्याप्ती आपल्याला कळते आहे. पुढे अनाथ असेल, परित्यक्त असेल, आत्मसमर्पण केलेले मुलं असेल, यांच्यासाठी जी दत्तक प्रक्रिया आहे ती सुलभ करणे, जे विद्यमान केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरण आहे सी आर ए, त्यांचं कार्य अधिक प्रभावी करण्यासाठी त्यांना वैधानिक संस्थेचा दर्जा देणे. बघा, दत्तक संसाधन प्राधिकरण जे आहे तिला वैधानिक संस्थेचा दर्जा देणे.
पुढे दत्तक घेण्याबाबतचा एक वेगळा अध्याय आहे. दत्तक घेण्याशी संबंधित तपशीलवार तरतुदी, त्याचं पालन न केल्यास या ठिकाणी शिक्षा प्रदान होणार आहे. तुम्ही म्हणाले दत्तकचं आलं कुठून? हे बालक आहे जे गुन्हेगाराशी गुन्हेगारीशी संबंधित आहे, अशा बालकांना दत्तक घेण्याची प्रोसेस या ठिकाणी आणखी सुलभ करण्याचं काम हा कायदा करतो आहे. मग तो देशांतर्गत दत्तक घेणं असेल, आंतरदेशामध्ये दत्तक घेणं असेल, त्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण या ठिकाणी व्यवस्थित करण्याचं काम हा कायदा करतो आहे. हा पुढे मग एक सप्टेंबर दोन हजार बावीस पासून याच्यामध्ये आणखी एक दुरुस्ती होती आहे. याच्यामध्ये आणखी काही सुधारणा करण्यात येत आहेत. हा जो दोन हजार एकवीसचा सुधारणा विधेयक आहे बालन्याय संदर्भातले, याच्यामध्ये काय दुरुस्ती झाल्या दोन हजार एकवीस मध्ये, दोन हजार, दोन हजार पंधरा, दोन हजार एकवीस काय होत आहे? दिवाणी न्यायालयाने दत्तक घेण्याचा आदेश जारी केल्यानंतर मूल दत्तक घेणे अंतिम असायचं. आधी दिवाणी न्यायालयाला पॉवर होती. नवीन दुरुस्ती म्हणते आहे जिल्हा दंडाधिकाऱ्यांना हे पॉवर दिलेलं आहे. जिल्हा दंडाधिकारी म्हणजे कोण? कलेक्टर. न्यायालयाकडून ती पॉवर थोडी आणखी म्हणजे सुलभ केलंय, सुलभ केली आहे प्रोसेस. आणि मग पुढे दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार जे मुलांनी केलेले गुन्हे होते त्यांचे वर्गीकरण, जघन्य गुन्हे असेल, गंभीर गुन्हे असेल, किरकोळ गुन्हे असेल, असे या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्वाचं गंभीर गुन्हे असेल तर तीन ते सात वर्षाची शिक्षा आहे. तुम्हाला शिक्षेवर लक्ष द्यावं लागतं. शिक्षा किती होणार? तीन ते सात वर्षाची शिक्षा होणार. पुढे कमाल सात वर्षापेक्षा जास्त कारावास किंवा शिक्षा ज्या ठिकाणी विहित केलेली नाहीये तिथे त्या संदर्भातल्या दुरुस्तीमध्ये काही तरतुदी केल्या गेल्या. तीन ते सात वर्ष शिक्षेचे गुन्हे जे आहेत ते अदखलपात्र करण्यात आले. तीन ते सात वर्षाच्या शिक्षेचे गुन्हे हे अदखलपात्र करण्यात आले, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. मुख्य सेविकेच्या वीस टेस्ट आणले, हे दहा टेस्ट आणलेले आहेत. फुल टेस्ट आहे, तांत्रिक प्लस नॉन टेक्निकल दोन्ही त्याच्यामध्ये कव्हर आहे. दहा टेस्ट पेपर तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल या ठिकाणी आहे. आता पुढचा मुद्दा जर या ठिकाणी बघितला आपण तर तो काय आहे? पुढचा कायदा आहे शिक्षणाचा अधिकार. शिक्षणाचा अधिकार कायदा, राईट टू एज्युकेशन ऍक्ट दोन हजार नऊचा बालकासाठी फार महत्वाचा आहे. बालकांचं मोफत आणि सक्तीचं शिक्षण, त्याच्यासाठी हा कायदा आहे. चार ऑगस्ट दोन हजार नऊ ला हा कायदा लागू केला गेला आहे. चार ऑगस्ट दोन हजार नऊ. यामध्ये भारतीय राज्यघटनेची कलम एकवीस अ त्याच्या अंतर्गत भारतामध्ये सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण जे आहे त्याचं वर्णन आहे. हे कलम एकवीस अ तुम्हाला माहित असलं पाहिजे. सहा ते चौदा वयोगट तुम्हाला माहित असला पाहिजे. हा कायदा अंमलात कधी येतो? एक एप्रिल दोन हजार दहाला ही तारीख आपल्याला माहित असली पाहिजे. आणि एकशे पस्तीस देशामधला भारत एक देश होता की ज्याने शिक्षणाचा अधिकार हा मूलभूत हक्क म्हणून मानला. महत्वाचं आहे. पुढे आपण जातोय, लागू कधी होतोय ते बघताय तुम्ही. सगळ्यात महत्वाचं दोन हजार दोन ची घटनादुरुस्ती आहे, शहाऐंशी घटनादुरुस्ती आहे. मूलभूत हक्कामध्ये हे एकवीस अ आलं.
हे येणारं हे शहाऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार दोन ची अत्यंत महत्वाची बालकासंदर्भात. त्याने काय सांगितलं, सहा ते चौदा वयोगटासाठी प्राथमिक शिक्षण हे मूलभूत हक्क आहे, मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट. आणि त्यानुसार मग भारत सरकार हा कायदा अंमलात आणतं या कलमामुळे. मग याच्यामध्ये काय, विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेश असेल, विद्यार्थ्यांची उपस्थिती असेल, अभ्यासक्रम पूर्ण करण्याची जबाबदारी ही शासनाची असेल. जगातला असा पहिला देश आहे जे की शासनाकडे सोपवतो की तुम्हाला हे करून घ्यावं लागेल विद्यार्थ्यांकडून. जगातला पहिला देश भारत आहे, कारण इतर देशांमध्ये ती जबाबदारी पालकांवर सोपवलेली आहे, आपल्याकडे ती शासनावर सोपवलेली आहे. आता याच्यामध्ये काय काय प्रतिबंधित आहे म्हणजे तुम्हाला आता बघा, तुम्ही आधी आपल्या काळात छडी लागे छमछम विद्या येई घमघम म्हणायची, मारायचे शिक्षक लोक. आता ते प्रतिबंधित आहे. शारीरिक शिक्षा करता येणार नाही शिक्षकांना, मानसिक छळ करता येणार नाही, कोणती प्रवेश परीक्षा असणार नाही प्रवेशासाठी, मुलाखती असणार नाहीत, डोनेशन फीस चालणार नाही, खाजगी शिकवणी सुद्धा या ठिकाणी शिक्षकांमार्फत चालणार नाही, विनामान्यता शाळा चालवली एक लाख रुपयापर्यंत दंड आहे. या बाबी प्रतिबंधित आहे, यांना बंदी आहे. पुढचा कायदा फार महत्वाचा आहे, बालकामगार. बालकामगार प्रतिबंध व नियमन अधिनियम एकोणवीसशे शहाऐंशी बालकामगारासंदर्भातला कायदा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, वय वर्ष चौदा त्याच्या खालच्या कामावरची मुलं जी आहेत त्यांना बंदी आहे, प्रतिबंध आहे. धोकादायक उद्योगामध्ये, हानिकारक प्रक्रियांमध्ये कामावर ठेवता येत नाही. मुलांचं जे शारीरिक आणि मानसिक आरोग्य आहे त्याला हानिकारक जे काही बाबी आहेत त्या ठिकाणी असे पासष्ट उद्योग सांगितलेले आहे की तिथे मुलांना कामावर ठेवता येणार नाही, परमिशन घ्यावी लागेल. त्या ठिकाणी हा नियंत्रण करणारा कायदा आहे कारखान्यांवर, प्रक्रिया उद्योगांवर, कोणत्याही आस्थापनेवर. दोषी असेल कडक दंडात्मक कारवाई आहे, तुरुंगवासाची शिक्षा आहे. पण कुटुंब आणि प्रशिक्षण संस्था मात्र याच्यातून वगळण्यात आले. म्हणजे कुटुंबामध्ये तुम्ही घरातल्या घरात काम करू शकता, काही ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असेल तिथेही तुम्हाला काम करता येईल, कारण ते शिकण्यासाठी आहे. आणि जर कायदा मोडला तर तीन महिने ते एक वर्ष तुरुंगवास, दहा हजार ते वीस हजार दंड आहे. पंधरा जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बालकामगार योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये राबवली जाते आहे. पुढचं एक अभियान आहे, जरा वेगळं आहे, दरवाजा बंद अभियान. तुम्ही म्हणाल हे काय? महाराष्ट्राला हागणदारी मुक्त करण्यासाठी राज्य सरकारच्या पाणी पुरवठा विभागाकडून हे अभियान चालवलं गेलं होतं. हे आता मला वाटत नाही चालू आहे, पण सुरू केलं होतं. जे संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान आहे, जिल्हा स्तरावर प्रथम येणारे ग्रामपंचायती असेल त्यांना पुरस्कार भेटायचा. आणि मग ते जे स्वच्छ भारत मिशन होतं त्याच्या अंतर्गत ही मोहीम सुरू केली गेली. आणि याच्यामध्ये अमिताभ बच्चन यांचं नाव महत्वाचं, ते ब्रँड अँबॅसेडर म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं, हे बंद दरवाजा दरवाजा बंद अभियान हे भारतामधल्या महाराष्ट्रामधून हे सुरू झालं होतं. केंद्र सरकारचं हे होतं, केंद्रीय मंत्री वगैरे या ठिकाणी आले, त्यांच्या उपस्थितीत झालं, पण हे महाराष्ट्र पहिलं राज्य होतं हे अभियान सुरू करणार.
करो दरवाजा बंद, अमिताभ बच्चनची ही जाहिरात तुम्ही त्यावेळेस बघितली असेल. जागतिक बँकेचा या ठिकाणी पाठिंबा आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा वर्ल्ड बँक. आणि मग आमच्या राज्यातील लॉन्च झाली आणि नंतर ही देशभर गेली. बघा बरं, उद्गाता महाराष्ट्र आहे. म्हणजे शौचालय आहेत पण वापरत नाहीये, त्यांना वापरण्याला प्रोत्साहन द्यावं. जसं अमिताभ बच्चन आहे तसं अनुष्का शर्मा ही अभिनेत्री सुद्धा या ठिकाणी याचा प्रचार करते. तर हे राजदूत म्हणून किंवा ब्रँड अँबॅसेडर म्हणून हे दोघांची नावं आपल्याला माहीत असली पाहिजेत. वर्तणुकीतला बदल हा स्वच्छ भारत मिशनचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्या अंतर्गत हा कार्यक्रम कुठेतरी राबवला गेलेला आपल्याला दिसतो आहे. आणि आपल्याला आपली पोस्ट पक्की करायची असेल तर आपल्याला इथे जावं लागेल. एकच कट्टा abhyas katta, येथे जाऊन तुम्हाला मुख्य सेविकेची फुल बॅच घेता येईल, तांत्रिकची ही बॅच घेता येईल. आता काही ना फक्त टेस्ट पेपर पाहिजे आहे व्हॉट्सअपला, त्यांनी या नंबरवर आहे ना व्हॉट्सअपला मेसेज करा, मला टेस्ट पेपरसाठी क्यू आर कोड पाठवा आणि डेमो टेस्ट पेपर पाठवा. एक डेमो जी आहे ती तुम्हाला फ्री पाठवल्या जाईल या व्हॉट्सअप नंबरला. तुम्हाला ती आवडली तर तुम्ही त्या क्यू आर कोडवर एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करून एक क्यू आर कोडवर करायचा, या नंबरवर करायचा नाही. त्या ठिकाणी टेस्ट पेपर्स मिळवू शकता. दहा पेपर सगळे फुल पेपर आहेत. एक पेपर पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. टी सी एस पॅटर्ननुसार आपण सगळ्या गोष्टी घेतो आहे. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.